नमस्कार मित्रांनो, येणाऱ्या मेगा भरतीच्या दृष्टीने आज आपण सराव प्रश्नपत्रिका क्रमांक सदोतीस पाहणार आहोत. त्याआधी सर्व मित्रांना विनंती आहे, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे. त्यामधला आजचा आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, A Nation in the Making या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो, A Nation in the Making या ग्रंथाचे लेखक सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रसभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, राष्ट्रसभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष उमेशचंद्र बॅनर्जी हे होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनास देशभरातून किती प्रतिनिधी उपस्थित होते? तर मित्रांनो, राष्ट्रसभेच्या पहिल्या अधिवेशनाला देशभरामधून बहात्तर प्रतिनिधी उपस्थित होते. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ कोणी लिहिला? तर मित्रांनो, मराठी सत्तेचा उदय राईज ऑफ मराठा पॉवर हा ग्रंथ न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी लिहिलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रसभेचे पहिले मुस्लिम अध्यक्ष कोण बनले? तर मित्रांनो, राष्ट्रीय सभेचे पहिले मुस्लिम अध्यक्ष बदरुद्दीनजी तय्यब हे बनले होते. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, दादाभाई नौरोजी यांनी मुंबईत स्थापन केलेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे चिटणीस कोण होते? तर मित्रांनो, दादाभाई नौरोजी यांनी मुंबईत स्थापन केलेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे चिटणीस फेरोजशाह मेहता हे होते. त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, सन अठराशे सत्त्याऐंशीमध्ये भारतीय सामाजिक परिषदेची स्थापना कोणी केली होती? तर मित्रांनो, सन अठराशे सत्त्याऐंशी साली भारतीय सामाजिक परिषदेची स्थापना न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी केली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, लुटीचा सिद्धांत म्हणजेच ड्रेन थेरी कोणी मांडली? तर मित्रांनो, लुटीचा सिद्धांत म्हणजेच ड्रेन थेरी दादाभाई नौरोजी यांनी मांडली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, सन एकोणीसशे पाचमध्ये भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली होती? तर मित्रांनो, सन एकोणीसशे पाचमध्ये भारत सेवक समाजाची स्थापना गोपाळकृष्ण गोखले यांनी केली होती. मित्रांनो, गोपाळकृष्ण गोखले हे महात्मा गांधीजी यांचे राजकीय गुरु होते. तर गोपाळकृष्ण गोखले यांचे गुरु न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे होते. तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांचे राजकीय गुरु न्यायमूर्ती के टी तेलंग हे होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, ब्रिटिश पार्लमेंटवर निवडून येणारे पहिले हिंदी सभासद कोण होते? तर मित्रांनो, ब्रिटिश पार्लमेंटवर निवडून येणारे पहिले हिंदी सभासद दादाभाई नौरोजी हे होते. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय सभेचा खालीलपैकी कोणता कालखंड मवाळ कालखंड म्हणून ओळखला जातो? तर मित्रांनो, राष्ट्रीय सभेचा अठराशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे पाच हा कालखंड मवाळ कालखंड म्हणून ओळखला जातो. त्यानंतर एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस हा कालखंड जहाल कालखंड तसेच टिळक युग या नावाने सुद्धा ओळखला जातो. तर एकोणीसशे वीस ते एकोणीसशे सत्तेचाळीस हा भारत स्वातंत्र्य होण्यापूर्वीपर्यंतचा कालखंड महात्मा गांधी युग म्हणून गांधी युग म्हणून ओळखला जातो.
त्यानंतरचा प्रश्न आहे मित्रांनो, राष्ट्रीय सभेची स्थापना कधी झाली? तर मित्रांनो, राष्ट्रीय सभेची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी झाली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रसभेच्या जहाल कालखंडाला कोणते युग म्हणून संबोधले जाते? तर मित्रांनो, राष्ट्रीय सभेच्या जहाल कालखंडाला टिळक युग म्हणून ओळखले जाते. एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस हा कालखंड जहाल कालखंड म्हणजेच टिळक युग म्हणून ओळखला जातो. त्यानंतरचा प्रश्न आहे, एकोणीसशे सातच्या रिकामी जागा अधिवेशनामध्ये जहाल व मवाळ यांच्यामध्ये फूट पडली. तर मित्रांनो, एकोणीसशे सातच्या सुरत येथील अधिवेशनामध्ये जहाल व मवाळ यांच्यामध्ये फूट पडली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या कार्यक्रम लोकमान्य टिळक यांनी सुरू केला नाही? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी भीम जयंती हा कार्यक्रम लोकमान्य टिळक यांनी सुरू केला नव्हता, तर गणेशोत्सव हा कार्यक्रम लोकमान्य टिळक यांनी सुरू केला होता. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली होती? तर मित्रांनो, मुस्लिम लीगची स्थापना तीस डिसेंबर एकोणीसशे सहा रोजी झाली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणास पंजाबचा सिंह असे म्हटले जाते? तर मित्रांनो, खाली दिलेल्या पर्यायापैकी लाला लजपतराय यांना पंजाबचे सिंह म्हणून ओळखले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना कोणी केली होती? तर मित्रांनो, सेंट्रल हिंदू कॉलेजची स्थापना ॲनी बेझंट यांनी केली होती. त्यानंतरचा प्रश्न आहे, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो, अनहॅपी इंडिया या पुस्तकाचे लेखक लाला लजपतराय हे आहेत. अशा पद्धतीने अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्नावर आधारित सराव प्रश्नपत्रिका क्रमांक सदोतीस आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका व ज्या मित्रांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मित्रांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करावे.